मदनवाडी तालुका इंदापूर येथे स्वामी विवेकानंद असोसिएशनच्या गणपती मंडळाने आयोजित केलेल्या आरतीसाठी इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे उपस्थित होते. यावेळी पोलीस आणि पत्रकार मित्रांना त्यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. स्वामी विवेकानंद असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष दादासाहेब थोरात आणि त्यांचे सहकारी मित्रांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी आमदार दत्तात्रय भरणे यांनी या गणपती मंडळाला जागेवरच 15 लाख रुपये देण्याचे कबूल केले. उद्या सकाळी भरणेवाडीला येऊन मंजुरीचे पत्र घेऊन जा असे जाहीर सभेतच सांगितले. पाहुयात इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे काय म्हणाले.
त्या पण ह्याचा पण कधीच तरी आपण कुठेतरी विचार हा निश्चित प्रकारे केला गेला पाहिजे. खऱ्याला खरं, खोट्याला खोटं हे म्हटलं पाहिजे. हे सुद्धा मला पत्रकार बंधूंना, माझ्या पोलीस डिपार्टमेंटच्या सगळ्या अधिकाऱ्यांना, API साहेबांसकट सगळ्यांना एक सांगणं आहे की नेहमी खऱ्याचा चांगल्याचा पाठीमागं राहा, चांगल्याच्या पाठीमागं आपण धावून जा, त्याला निश्चित प्रकारे शाबासकी देण्याचा प्रयत्न आयुष्यामध्ये करा. आज मला स्वामी विवेकानंदांच्या नावाने जे असोसिएशन काढले त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना धन्यवाद द्यावेत. दादा, खरंच तुझं भाषण मी बारकाईने ऐकत होतो सर, आणि त्यामुळं निश्चित प्रकारे तुम्हाला जेवढं समाजासाठी तुम्हाला जेवढं अजूनही करता येईल तुम्ही करताय. मी तुम्ही मगाशी जयंतीपासून सांगतो, सामाजिक उपक्रम मी ज्या ज्या वेळेस या चौकामध्ये बघतो तर तुमचं धडपड खडपड एक कुठेतरी चाललेले असते. आणि तुम्ही नेहमी एक लक्षात ठेवा, जी धडपड करतं, जे खडपड करतं त्याला नावं ठेवणारी पण माणसं असतात रे समाजामध्ये. त्यामुळे कधी दुःख वाईट वाटून घेऊ नका. आज मी तुम्हाला आज कार्यक्रम पत्रकार सगळे सगळे पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारी, सगळे पदाधिकारी, धनुदादा तुम्ही सगळे आज इंदापूर साहेब शेवटी आज हे प्रतिष्ठान काम चांगलं करतंय, पत्रकार चांगलं काम करताय, पॉलिटिशियन चांगलं काम करताय, तुमचा आमदार पण कुठेतरी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतोय रे बाबांनो. आज तुमच्या इंदापूर तालुक्यामध्ये 5,500 कोटी रुपयाचा निधी आणला. निधी आणताना कधी जवळचा लांबचा जातीचा पातीचा गटाचा पक्षाचा कधी विचार केला नाही. येणारा माणूसाला कशी मदत करता येईल, येणाऱ्या माणसाचं कसं काम करता येईल, मागासवर्गीय माणूस असू द्या, तुमचा अल्पसंख्याक माणूस असू द्या, अल्पसंख्याकांचा निधी या तालुक्यामध्ये कधी आला नव्हता. आमच्या मुस्लिम बांधवांना मी नेहमी म्हणतो, हिंदू मुस्लिम तुम्ही ते सगळे आज एक आहात, हिंदू मुस्लिम आपण सगळे एक आहोत. शेवटी आपल्या सगळ्यांचं रक्त हे लाल आहे, हे मी नेहमी सांगणार असतं. नुसतं बोलून उपयोग नाही, त्या लोकांसाठी किती आपण उपयोगी पडलो, त्या लोकांच्या कामात किती प्रयत्न केला. नुसतं मागासवर्गीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायचं हे बरोबर नाही. त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या जे अनुयायी त्यांच्या वस्तीमध्ये तुम्ही काय काय केलं, त्या लोकांना किती मदत केली, त्या लोकांना किती त्या भागामध्ये काय सहकार्य केलं, ह्यातनंच तुमचं सगळं मूल्यांकन केलं जातं. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, नुसतं आपल्या एक कुठेतरी आदर्श म्हणून मोठ्यांची नावं घेऊन कुठेतरी समाजाला एक कुठेतरी चांगल्या प्रकारची दिशा देण्याचं काम आपण सर्वांनी निश्चित प्रकारे भविष्यामध्ये केलं पाहिजे. आज भिगवण आहे, हे भिगवण शहर असेल, आज हा रस्ता, आज तुम्ही हा जो रस्ता आज या रस्त्यावरती उभा आहे ना, ह्या रस्ता मी तुम्हाला सांगतो साहेब, मी राज्याचा राज्यमंत्री असताना ह्याला DPR पण नव्हता. काय होतं तुम्हाला लोकांना, काय लोकांना माहिती पण कधी कधी कळत पण नाही, कधी कधी आपल्या लक्षात पण येत नाही. DPR नसताना ज्यावेळेस रस्ता अचानक घ्यायचा विषय आला, तुम्हाला मी सांगतो राज्यमंत्री म्हणून मला वाटतं एक जोशी साहेब म्हणून सेक्रेटरी होते, त्यांनी सांगितलं की तुम्ही मीटिंग लावा, राज्यमंत्री म्हणून तुम्ही आम्हाला आदेश द्या आणि त्या जुन्या हा DPR, तो जो DPR आहे त्या अजून आरत्या राहिलेल्या आहेत, त्यामुळं जरा मी पुन्हा येईल म्हणणार नाही, आपण पुन्हा येऊ, आपण पुन्हा भेटू असं मी तुम्हा सगळ्यांना म्हणतो. आणि फक्त अजून 3-4 ठिकाणच्या आरत्या तक्रारवाडी असं जायचं असल्यामुळं ऐका ना, तुम्हाला फक्त जायचंय, त्यामुळं ऐका ना, केक कापतो, केक कापल्याशिवाय धनुदादा मी जात नाही, त्यामुळं मी तुमचा केक कापल्याशिवाय जाणार नाही. ताबडतोब उद्याची उद्या त्याचा एस्टिमेट करून तो कार्यक्रम लगेच हे करा, लगेच काम चालू करा. शेवटी मला माहिती आहे आता निवडणुकीचे दिवस जरी असले तरी आता ते कोणाला तरी मंजूर केलेलं आहे, पण मंजूर केलेलं आता कोणाच तरी कॅन्सल करून ह्या आश्रमला द्यावं लागेल. आता मी फक्त भरणेवाडीचंच कॅन्सल करू शकतो, दुसरं कॅन्सल केलं तर माझं काही खरं नाही. त्यामुळे काळजी करू नका, भरणेवाडीचं मागं राहिलं तर चालेल, पण मला इथलं स्वामी विवेकानंदांचं ते काम हे पुढं असलं पाहिजे, हे निश्चित प्रकारे मी तुम्हाला सगळ्यांना सांगून तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो.
Babanrao Dhaytonde, Star Maharashtra News, Indapur.